एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे संकट आलेलं आहे, विशेष करून विदर्भात शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे. हे सगळं गोष्टी बाजूला ठेवून आज महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे आज अमरावतीमध्ये येऊन एवढा मोठा मेळावा घेत आहेत. म्हणजे ते निवडणुकीच्या प्रचारात दंग आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचं कुठलंही लक्ष नाही आहे. म्हणजे शेतकरी इकडे जीवानिशी जात आहे, मात्र यांना फक्त निवडणुकीचं आणि आपल्या पक्षाचं म्हणजे मोठमोठे सोहळे घेत आहेत. तर या गोष्टीला विरोध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी अमरावती येथे युवक काँग्रेस NSUI कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या ताफ्याला आम्ही आज या गोष्टीचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवले आहेत. आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध केलेला आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता या प्रशासनाची अरेरावी बघा की शेतकऱ्यांचे मुलं, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आज त्यांच्या पुढे समस्या मांडत असताना त्यांनी आंदोलनात गुन्हे दाखल करावा, बाकी सगळे कारवाई करावी. मात्र त्यांनी जे आंदोलक आहेत, तरुण आंदोलक, यांच्या गाडीच्या म्हणजे इतकी दडपशाही आहे की हवा सोडल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या गाडीच्या. आणि आपण बघू शकता, हवा सोडणे ठीक आहे, त्यांनी गाड्याचे टायर फाडलेले आहेत. धारदार शस्त्राने त्यांनी पोलीसवाल्यांनी हे याच्यावर वार करून गाड्याचे टायर फाडलेले आहेत. म्हणजे या राज्यात आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करणे हा सुद्धा गुन्हा आहे का? आणि असेल तर हे पोलीसवाल्यांकडे तर ही शस्त्र कुठून आली की त्यांनी अतिशय आपण बघू शकतो की धारदार शस्त्राने ह्या टायर फाडलेले आहेत. म्हणजे उद्या जर काही झालं तर ह्या आंदोलकांवर एवढी दडपशाही सरकारची सुरू असताना मात्र सरकारने लक्षात ठेवावं, तुम्ही किती जरी दडपशाही केली तरी अमरावती जिल्ह्यात युवक काँग्रेस ठामपणे तुमच्या विरोधात या शेतकऱ्यांसाठी आणि युवकांच्या प्रश्नासाठी तत्पर आहे आणि नेहमी तुमच्याशी आम्ही लढा देत राहू.